केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यावर एका युवकाने हल्ला केला आहे. काय झाला संपूर्ण प्रकार, चला आपण पाहूया. रामदास आठवले ambernathमध्ये एका कार्यक्रमाला गेले होते. त्यावेळेस स्टेजवरून उतरताना एका तरुणाने त्यांच्यावर हल्ला केला. त्या तरुणाचे नाव आहे प्रवीण गोसावी. हल्ल्यानंतर रामदास आठवले यांच्या कार्यकर्त्यांनी त्याला मारहाण केली आहे. रामदास आठवले वैयक्तिक स्वार्थाकरिता आंबेडकरी जनतेचा वापर करत आहे असा त्याचा आरोप होता. याच रागातून प्रवीण गोसावी यांनी रामदास आठवले यांच्यावर हल्ला केला. या अगोदर याच प्रकारे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर सुद्धा असाच हल्ला झाला होता. आम आदमी पक्षाच्या नेत्या प्रीती शर्मा मेनॉन यांनी रामदास आठवले यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध केला आहे. कोणत्याही प्रश्नावर हिंसा हा मार्ग होऊ शकत नाही. ही खूपच काळजी करण्याची गोष्ट आहे की मोदी सरकारमध्ये चीफ मिनिस्टर, मिनिस्टर्स, कोणतेही केंद्रीय मंत्री हे सुरक्षित नाही आहेत. सर्व सुरक्षा ही फक्त मोदी आणि शहा यांनाच देण्यात आलेली आहे. मध्यंतरी झालेला अरविंद केजरीवाल यांच्यावरील हल्ला व आत्ता झालेला रामदास आठवले यांच्यावरील हल्ला यांची साम्यता पाहता कोणताही नेता सुरक्षित नाही हेच दिसतं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर जेव्हा हल्ला झाला तेव्हा काही नेत्यांनी त्याविरुद्ध ब्र शब्दसुद्धा काढले नाही. आता केंद्रीय गृहमंत्री रामदास आठवले यांच्यावर हल्ला झाला आहे. हा हल्ला पाहून राहत इंदोरी यांनी लिहिलेली एक कविता आठवते. लगेंगी आग तो आएंगे घर कई जद में, यहाँ पे सिर्फ हमारा मकान थोडी है. अर्थात जेव्हा आग लागेल तर सर्वांचेच घरं जळतील, इथं फक्त माझा एकट्याचंच घर नाही आहे. त्याचप्रमाणे जेव्हा अरविंद केजरीवाल यांच्यावर हल्ला झाला तर सर्वांनी आवाज उठवायला पाहिजे होता. त्यांना वाटलं आम्ही सुरक्षित आहोत, त्यासाठी त्यांनी कोणीही आवाज उठवला नाही. परंतु आज माहीत होत आहे का त्यांच्यावर सुद्धा हल्ले होऊ शकतात. कोणत्याही हल्ल्याचं कोणीही कधीही समर्थन करू शकत नाही. रामदास आठवले किंवा अरविंद केजरीवाल यांच्यावर जे हल्ले झाले आहे त्या हल्ल्याचं जेवढं करता येईल तेवढं निषेध कमी आहे. आपणही त्या हल्ल्याचा निषेध करूया.
तसेच केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांना विनंती आहे का दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल व केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यावरील जे हल्लेखोर आहेत यांच्यावर त्यांनी कडक व त्वरित कार्यवाही करावी. तसेच जनतेला सुद्धा विनंती आहे का त्यांनी संयमाने घ्यावे. माहीत आहे का तुमचा संयम सुटत आहे, परंतु हिंसा हा कोणत्याही प्रकरणाचा सोल्युशन होऊ शकतच नाही. त्यामुळे अहिंसेचा मार्ग वापरा, गांधीवादी बना व महात्मा गांधींनी दिलेला अहिंसेचा मार्ग वापरा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.